नमस्कार अँड जय हिंद मित्रो, welcome to the Dnyanjyoti education. Title पाहून तुम्हाला कळलंच असेल आजचा आपला मुद्दा काय. तर महाराष्ट्रामध्ये ह्या क्षणाला बजेट सेशन चालू आहे मार्च महिन्यामध्ये आणि नुकताच महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्यांचा आर्थिक पाहणी अहवाल 2024-25 हा रिलीज केलेला आहे. तर हा आर्थिक पाहणी अहवाल काय असतो, परीक्षेच्या दृष्टीने याचं काय महत्त्व आहे, हे समजून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. असे विद्यार्थी ज्यांनी आता नुकतीच परीक्षेची तयारी सुरू केलेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ आपला खूपच जास्त उपयुक्त असणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर्थिक पाहणी अहवाल हा काय ते समजून घेऊ आणि त्याच्याशी रिलेटेड काही बेसिक हायलाइट्स आहेत जे आपण ह्या अहवालामध्ये बघून घेणार आहे. ओके, व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले आपण समजून घेऊ की आजच्या लेक्चरचा आपला अजेंडा काय असणार आहे. आज आपण समजणार आहे की आर्थिक सर्वेक्षण म्हणजे काय, त्याच्याबद्दल एक बेसिक माहिती घेणार आहेत आपण. दुसरं, परीक्षेसाठी आर्थिक सर्वेक्षणाचे महत्त्व काय. आर्थिक सर्वेक्षण समजून घेत असताना आपण आपले जे आयोगाच्या परीक्षा असतात त्या आयोगाच्या परीक्षेच्या दृष्टीने आपण हा सर्वेक्षण समजून घेणार आहे की आयोग ह्या सर्वेक्षणातून काय काय आपल्याकडनं अपेक्षा ठेवतो आणि कशा पद्धतीने हा सर्वे आपल्याला आयोगाच्या एक्झामिनेशनमध्ये मदत करणार आहे ते समजून घेणार आहोत. त्यानंतर आपण या व्हिडिओचा जो तिसरा हिस्सा असेल तो आर्थिक सर्वेक्षण 2024-25 याच्याशी रिलेटेड काही बेसिक हायलाइट्स असतील, ठळक मुद्दे असतील ते समजून घेण्याचा प्रयत्न करू आपण. तर अशा पद्धतीनं आपल्या आजच्या व्हिडिओचा हा एक अजेंडा असेल. ओके, Dnyanjyoti Education तर्फे जे मुलं MPSC 2025 attempt करणार आहेत अशा मुलांसाठी आपण free answer writing session start केलेलं आहे. ओके, ह्या कोर्समध्ये काय असणार आहे, कुठल्या कुठल्या सुविधा भेटणार आहे ह्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला हवी असल्यास 9975806127 ह्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा. ह्या नंबरवर संपर्क साधल्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल ह्या कोर्सबद्दलची. तसेच ह्या कोर्सबद्दल आपण डिटेल डिस्कशन व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करू आपण. तर मित्रो, सर्वात पहिले आपण समजू की आर्थिक सर्वेक्षण म्हणजे काय असते, है ना. हे सर्वेक्षण म्हणजे संपत येणाऱ्या आर्थिक वर्षात अर्थव्यवस्थेच्या स्थितीचा अहवाल आहे. बेसिक शब्दात सांगायचं म्हणजे की कुठलीही अर्थव्यवस्था एका आर्थिक वर्षामध्ये कशा पद्धतीनं काम करते, तिनं काय काय अचीव केलेलं आहे, तर ह्या सगळ्या प्रकरणाची माहिती एका वर्षाच्या आर्थिक स्थितीचा अहवाल म्हणजे आर्थिक सर्वेक्षण असतो. या आर्थिक सर्वेक्षणामध्ये आपण काय काय बघू शकतो, तर आपण बघू शकतो की राज्याचा ग्रोथ कसा झालेला आहे, त्याचा GDP growth कसा झालेला आहे, है ना. राज्यामध्ये वेगवेगळ्या उत्पादन कसं झालेलं आहे, जसं कृषी क्षेत्राचं उत्पादन सर्व्हिस सेक्टरमध्ये किंवा इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये उत्पादन कसं झालेलं आहे आपल्याला हे समजणार आहे त्याच्यातून, है ना. राज्यामध्ये <clears throat> per capita income कशी ग्रो झालेली आपल्याला त्याच्याबद्दल माहिती भेटणार आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या मुद्द्यांवर आपल्याला राज्याची वार्षिक स्थिती कळत असते की राज्याने कर्ज किती घेतलेलं आहे, है ना.
अशा पद्धतीचा अहवाल म्हणजे आर्थिक सर्वेक्षण असतो. कोण तयार करत असतं आर्थिक सर्वेक्षण? तर महाराष्ट्र शासनाच्या अर्थ व सांख्यिकी संचालनालय, त्याला Directorate of Economics and Statistics असं म्हणतात. तर हे जे Directorate of Economics and Statistics आहे, जे प्लॅनिंग डिपार्टमेंटच्या अंडर असते, हे आपला जो इकॉनॉमिक सर्वे आहे त्याला तयार करत असते. या इकॉनॉमिक सर्वेमध्ये काय काय समाविष्ट असते? तर बेसिक तीन गोष्टी ह्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये आपल्याला दिसणार आहेत. त्याच्यातली एक असते की आर्थिक धोरणांचे विश्लेषण. महाराष्ट्र राज्य सरकार जे कुठले आर्थिक धोरण तयार करताना त्यांचं संपूर्ण विश्लेषण याच्यामध्ये असते. त्या विश्लेषणामध्ये आर्थिक धोरणांनी काय काय अचीव केलेलं आहे या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली असते. ओके, त्यानुसार आकडेवारी पण दिलेली असते, जसं की GDP growth किती असेल ती आकडेवारी दिलेली असते, पर कॅपिटा इन्कम किती असेल ती आकडेवारी दिलेली असेल त्या ठिकाणीला, है ना, ॲग्रिकल्चर प्रोडक्शन वाढलंय घटलंय ही आकडेवारी दिलेली असेल. बरं, एवढंच नाही तर मागील काही वर्षामध्ये हा जो ग्रोथ आहे हा कशा पद्धतीनं दिसतोय, तो चढता ग्रोथ आहे किंवा उतरता ग्रोथ आहे, ह्या संपूर्ण गोष्टीचं विश्लेषण त्याच्याशी रिलेटेड आकडेवारी आपल्याला इथं सापडणार आहे. आणि भविष्यातील दिशा आपल्याला त्या ठिकाणी दिसत असते की हे जे वेगवेगळ्या सरकारचे स्कीम्स आणि प्रोग्राम्स आहे याच्या संबंधित काहीतरी रेकमेंडेशन केलेले असतात. आर्थिक अहवालामध्ये फक्त जे घडलंय ते नसते, पुढं ग्रोथ चांगली व्हावी, देशाचा विकास सॉरी राज्याचा विकास चांगला व्हावा ह्या पद्धतीनं त्या हिशोबाने रेकमेंडेशन्स म्हणजे सुचवण्या पण केलेल्या असतात की राज्य सरकारने काय काय करणं अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीनं आर्थिक अहवालामध्ये त्या वर्षीच्या आर्थिक वर्षाबद्दलची संपूर्ण माहिती असते, त्याचा संपूर्ण डेटा दिलेला असतो, ॲज वेल ॲज त्या आर्थिक वर्षामध्ये काय त्या ज्या पॉलिसीज आहेत सरकारच्या, त्या पॉलिसीज कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करू शकतो त्याची माहिती दिलेली असते. ओके, हे अहवाल कधी प्रसिद्ध होत असतो हा? तर महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये. आता सध्याला जे चालू आहे आपलं बजेट सेशन चालू आहे मार्च महिन्यामध्ये. आज महाराष्ट्र सरकारचा बजेट प्रेझेंट झालेला आहे. बजेटच्या अगोदर जे डॉक्युमेंट पेश केलेलं असते त्याला आपण म्हणतो इकॉनॉमिक सर्वे. बेसिकली हा इकॉनॉमिक सर्वे काय करत असतो, तर हा इकॉनॉमिक सर्वे बजेटमध्ये काय दिलेलं आहे हे समजून घेण्यासाठी एक पार्श्वभूमी तयार करत असतो की चालू आर्थिक वर्षामध्ये सरकारची नीती कशी होती, सरकारचा खर्च उत्पन्न कसं होतं, त्याच्याबद्दलचा एक बॅकग्राऊंड तयार करतो आणि ह्या बॅकग्राऊंडच्या आधारावर बजेट कसा असेल येणाऱ्या वर्षाचा त्याची संपूर्ण माहिती आपल्याला आर्थिक वर्षातून कळत असते. तर बेसिकली येणाऱ्या आर्थिक वर्षासाठी जो बजेट असतो त्याला समजून घेण्यासाठी आपण इकॉनॉमिक सर्वे वाचत असतो त्या ठिकाणीला. आणि ह्या इकॉनॉमिक सर्वेचं एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप जास्त महत्व आहे मित्रो, है ना. ते कसं महत्व आहे आपण समजून घेऊ. ओके, पहिला आपण समजू की आपली परीक्षा काय असते. आपण जी कुठली स्पर्धा परीक्षा देत असतो ना, या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला असं दिसतंय की वेगवेगळ्या लेवलवर एक्झामिनेशन असते. पुढे आपल्याला प्रिलिम्स दिसेल, है ना, मेन्स असते, इंटरव्ह्यू असतो, या प्रत्येक ठिकाणी आपल्याला इकॉनॉमिक सर्वे अत्यंत महत्त्वाचा सापडत असतो. ऑब्जेक्टिव्ह एक्झामिनेशन असो किंवा डिस्क्रिप्टिव्ह एक्झामिनेशन हो, एसे रायटिंग असो, कुठल्याही लेवलवर तुम्हाला इकॉनॉमिक सर्वे हा महत्त्वाचा असतो. कसा? तर हा जो इकॉनॉमिक सर्वे, आर्थिक सर्वेक्षण, हा अर्थसंकल्प आणि अर्थव्यवस्थेची सखोल समज देत असतो की ज्या कुठल्या इकॉनॉमिक पॉलिसीज आहेत त्या कशा पद्धतीने इम्प्लिमेंट होत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की त्या चालू आर्थिक वर्षामध्ये त्या देशामध्ये कुठले मुद्दे हे आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आहेत ते मुद्दे आपल्याला कळत असतात, कारण की अशा मुद्द्यांवर सर्वेमध्ये डिटेल डिस्कशन केलेली असते, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली असते, त्याचे प्रॉब्लेम्स काय आहेत आणि त्याच्यावर सोल्युशन्स काय असू शकतात. त्यामुळं आपल्याला जे करंट अफेअरमधले जे महत्त्वाचे, आपण ज्याला बर्निंग इश्यू किंवा ज्वलंत मुद्दे म्हणतो, अशा बर्निंग इश्यूबद्दल आपल्याला सखोल असं ज्ञान ह्या आर्थिक सर्वेतून भेटत असते. त्यामुळे हा आर्थिक सर्वे वाचणं खूप महत्त्वाचं असते आपल्यासाठी. शिवाय त्या पलीकडे परीक्षेसाठी आवश्यक डेटा आणि आकडेवारी आपल्याला हे भेटत असते. परीक्षा ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस आपल्याला ऑब्जेक्टिव्हमध्ये, जसं मी एक्झाम्पल देईल तुम्हाला प्रिलिम्समध्ये, है ना, प्रिलिम्समध्ये तुम्हाला एखाद प्रश्न विचारला की जसं की महाराष्ट्र राज्याचा 2024-25चा ग्रोथ रेट हा भारताच्या तुलनेने कसा आहे, कमी किंवा जास्त आहे, आणि खाली काहीतरी ऑप्शन्स असतील तुम्हाला. तर हा जो प्रश्न विचारला ना, याच्यामधला जो डेटा असेल तो डेटा कुठला असेल, तर तो इकॉनॉमिक सर्वेमधला डेटा असेल. तुम्ही याला ऑथेंटिक सोर्स म्हणून वापरू शकता, कारण की ग्रोथ बद्दलचे प्रिडिक्शन खूप कोणी करत असते, जसं वर्ल्ड बँक करत असेल, IMF करत असेल, है ना, अमेरिका करत असेल की देशाबद्दल किंवा राज्याबद्दलची ग्रोथ काय, अशा पद्धतीचे स्टेटमेंट. पण या सगळ्या केऑसमध्ये, या सगळ्या गोंधळामध्ये कुठला डेटा आपण परीक्षेसाठी योग्य मानावा हा जर प्रश्न असेल डोक्यामध्ये, तर इकॉनॉमिक सर्वेचा डेटा हा आपल्या परीक्षेसाठी अत्यंत उपयोगाचा मानायचा. या इकॉनॉमिक सर्वेमध्ये जो कुठला डेटा असेल त्याच्या छान आणि अशा नोट्स काढायच्या, है ना. का? कारण की हा सर्वे आपल्याला वर्षभर कामात येत असतो. तुम्ही वर्षभरामध्ये कुठलीही एक्झामिनेशन द्या, मग तुम्ही आयोगाची द्या किंवा आयोगाच्या बाहेरची एक्झामिनेशन द्या, प्रत्येक एक्झामिनेशनला याच्यातला जो बेसिक डेटा असतो ना, तो डेटा अत्यंत महत्त्वाचा असतो. त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपल्याला इकॉनॉमिक सर्वे वाचणं खूप महत्त्वाचं असते. मग याच्यामध्ये कुठला कुठला डेटा तुम्ही जमा करू शकता, तर GDP growth रेटचा डेटा तुम्हाला माहिती पाहिजे, है ना. राज्याचं जी तूट असते, फिस्कल डेफिसिट आपण ज्याला म्हणतो किंवा रेव्हेन्यू डेफिसिट म्हणतो, ही जी तूट असते त्याच्याशी रिलेटेड डेटा आपल्याकडे असला पाहिजे, है ना. वेगवेगळ्या सेक्टरची, जसं agriculture sector, industrial sector, service sector, अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये कशी ग्रोथ दिसते आपल्याला, हा ग्रोथ रिलेटेड डेटा आपल्याकडे असला पाहिजे. तर असा नाना प्रकारचा जो डेटा असेल, व्हेरियस डेटा असेल, ह्या डेटाची एक छान अशी नोट्स तयार करायची, है ना. आणि हा डेटा आपण जपून ठेवायचा वर्षभरासाठी, कारण की पुढच्या वर्षाला मग परत आपल्याला नवीन इकॉनॉमिक सर्वे सोबत तशाच पद्धतीनं अभ्यास करणं गरजेचं आहे. उत्तर लेखन कौशल्य सुद्धा सुधारते. आता उत्तर लेखन कौशल्य म्हणजे काय, जर आपण बघितलं तर MPSC मध्ये आपण बघू शकतो की GS 3 हा जो विषय आहे याच्यामध्ये आपल्याला इकॉनॉमिक्स स्टडी करायचा असतो, है ना. याच्या पलीकडे आपल्याला एसे रायटिंग असते, करेक्ट. GS 3 असो किंवा एसे रायटिंग असो, तिथं आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये उत्तर लिहिण्याची गरज असते, करेक्ट. हे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न खूप महत्वाचं आहे बरं का, कारण की कालपर्यंत MPSC मध्ये आपल्याला असं दिसतं की ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नवर मेन्स असायची, है ना. तर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नवर मुलांना त्याची तयारी करणं जमत नाही. त्यासाठी आपण Dnyanjyoti Education तर्फे एक फ्री आन्सर रायटिंगचा कोर्स आपण तयार केलेला आहे. त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला थोड्या वेळात देणारच आहे. ओके, तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर 99 75 80 61 27 61 27 या नंबरवर तुम्ही मेसेज टाका, संपर्क करा, तुम्हाला संपूर्ण प्रकारची माहिती कोर्सबद्दलची ह्या नंबरवरून भेटून जाईल. शिवाय तुम्हाला जर सिलेबसबद्दल कुठले PDF पाहिजे असतील किंवा NCERT बद्दल कुठल्या PDF पाहिजे असतील त्या देखील तुम्हाला ह्या नंबरमार्फत पुरवण्यात येतील. तर 99 75 80 61 27 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा. ओके, तर GS 3 असो किंवा एसे रायटिंग असो, ह्या ठिकाणीला आपल्याला आन्सर लिहित असताना इकॉनॉमिक सर्वेचं खूप जास्त महत्त्व असतं. कारण की आपण ज्यावेळेस आन्सर रायटिंग करत असतो ना, तर आन्सर रायटिंग करत असताना आपल्याला फॅक्च्युअल कंटेंट सुद्धा द्यावा लागतो. मी एक वाक्य लिहिलं आणि त्या वाक्याला सपोर्टिव्ह जर माझ्याकडे एक फॅक्च्युअल कंटेंट नसेल तर उत्तराचा प्रभाव कमी होतो. त्यामुळे जर आपल्याला आन्सर रायटिंगमध्ये उत्तराचा प्रभाव वाढवायचा असेल तर फॅक्च्युअल कंटेंट पाहिजे आपल्याकडे, आणि तो जो फॅक्च्युअल ऑथेंटिक डेटा आहे, तो जो योग्य डेटा आहे आपल्याकडे, तो कुठनं भेटणार आहे? इकॉनॉमिक सर्वेमधनं. तर वेगवेगळ्या मुद्द्यांशी रिलेटेड जो योग्य डेटा आहे तो आपल्याला इकॉनॉमिक सर्वेतून भेटतो. शिवाय इकॉनॉमिक सर्वेमध्ये जे जे वेगवेगळे मुद्दे चर्चेत आणलेले असतात त्या मुद्द्यांबद्दलचं सखोल ज्ञान आपल्याला समजतंय. जर तुम्ही बघितलं आन्सर रायटिंग असो किंवा एसे रायटिंग असो, या दोघं सेशनमध्ये जनरली करंट अफेअर रिलेटेड मुद्द्यांवर प्रश्न विचारलेले असतात. पर्टिक्युलरली मी GS 3 बद्दल बोलतो या ठिकाणी, है ना, किंवा एसे रायटिंग बद्दल. तर कंटेम्पररी इश्यूंवर किंवा जे चालू घडामोडीमधले जे मुद्दे आहेत अशा मुद्द्यांवर तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारलेले असतात. मग अशा वेळेस जर आपण इकॉनॉमिक सर्वे वाचलेला असला तर आपल्याला ह्या मुद्द्यांबद्दलची अप टू डेट माहिती आणि ॲक्युरेट माहिती असते. जर आपल्याकडे ह्या मुद्द्यांबद्दलचे व्यवस्थित नोट्स असतील तर आपल्याला अशा मुद्द्यांवर आलेल्या प्रश्नांवर आन्सर रायटिंग करत असताना मग तो एसे असो किंवा GS 3 मध्ये असो, चांगलेच मार्क भेटतात त्या ठिकाणी. ओके, शिवाय हा जो आर्थिक सर्वेक्षण आहे, इकॉनॉमिक सर्वे, इंटरव्ह्यूसाठी पण याचं खूप जास्त महत्व आहे, है ना. इंटरव्ह्यूमध्ये जाण्यापूर्वी आपल्याला वेगवेगळ्या विषयांचं, पर्टिक्युलरली कंटेम्पररी म्हणजे चालू घडामोडींमधल्या वेगवेगळ्या मुद्द्यांबद्दल एक बेसिक नॉलेज असणं गरजेचं असते, है ना. इंटरव्ह्यूमध्ये गेले तर आपल्याला त्याच्याचवर आपला इंटरव्ह्यू घेतलेला असतो. जास्तीत जास्त मुद्दे हे आपले सभोवताली जे करंट अफेअरमध्ये कंटेम्पररी इश्यूज आहेत त्याच्याचवरच आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले असतात. जर इकॉनॉमिक सर्वेवर आपला होल्ड चांगला असला, म्हणजे आपण त्याचा चांगला अभ्यास केलेला असला त्या ठिकाणीला, तर आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये देखील याची मदत होते. मग ते फॅक्च्युअल कंटेंट असो किंवा कॉन्सेप्च्युअल असो, आपल्याला इकॉनॉमिक सर्वे हा इंटरव्ह्यूमध्ये पण कशी करणार आहे, एक छान पद्धतीने मदत करणार आहे. तर त्यामुळं माझं असं पर्सनल मत असते की परीक्षेचा अभ्यास जे जे मुलं करतायत त्या प्रत्येक व्यक्तीनं जो आहे ना इकॉनॉमिक सर्वे हा व्यवस्थित पद्धतीनं वाचणं गरजेचं असते. आता इकॉनॉमिक सर्वे दिसायला खूप मोठा दिसतो बरं का, तो जरी आता जसं महाराष्ट्राचा इकॉनॉमिक सर्वे आपण बघितला 350 पानांचा येतो त्या ठिकाणीला, पण ते महत्वाचे, तो आपल्याला एका वर्षाचा संपूर्ण आढावा एका सिंगल पुस्तकामध्ये देऊन देतो, है ना. मग सरकारची नीती, वेगवेगळे ज्वलंत मुद्दे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जर एका पुस्तकात भेटत असेल तर वर्थ आहे तितकं वाचणं, है ना. तर आपण तेवढं वाचलं हवंय. त्या उद्देशाने आपण असं बघतो की इकॉनॉमिक सर्वे हा एक अत्यंत महत्वाचा सोर्स आहे आपल्याला परीक्षेसाठी. ओके, आता समजून घेऊ की जो चालू वर्षाला करंट इयर 2024-25चा जो आर्थिक इकॉनॉमिक सर्वे आलेला आहे, आर्थिक सर्वेक्षण आलेलं आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्राबद्दल त्यांनी कुठल्या हायलाइट्स दिलेल्या आहेत, है ना. जसं जी महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आहे 2024-25ला, तिची जी ग्रोथ रेट आहे ती 7.3% सांगितलेली आहे. ओके, 7.3%ची ग्रोथ रेट, जेव्हा की भारताची जी ग्रोथ रेट आहे ती 6.5% आहे. ग्रोथ रेट म्हणजे वृद्धी दर, बेसिकली मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षीला आपली किती कमाई वाढली ते म्हणजे वृद्धी दर असतो, है ना. तर राज्याचा वृद्धी दर हा भारताच्या ॲव्हरेज वृद्धी दरापेक्षा जास्त सांगितलेला आहे. इकॉनॉमिक सर्वेचा दावा आहे हा महाराष्ट्राच्या की राज्यामध्ये 7.3%ने ग्रोथ दिसणार आहे 2024-25 या आर्थिक चालू वर्षामध्ये, जेव्हा की भारताची तीच ग्रोथ किती दिसली होती 6.5%. बरं, ह्या ग्रोथ सकट आपण जर बघितलं तर भारताच्या जीडीपी मध्ये वाटा किती महाराष्ट्राचा, तर तो 13.5%, 13.5% हे काय कॉन्ट्रीब्युशन आहे इंडियाच्या जीडीपी मध्ये महाराष्ट्राचं, है ना. हे महत्वाचे आहेत. असे जे पॉईंट असतात की महाराष्ट्राचा इंडियाच्या जीडीपी मध्ये कॉन्ट्रीब्युशन किती 13.5%, तर हे जे नंबर्स आहेत ना हे एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने महत्वाचे असतात. तर अशा नंबर्सचे आपण नोट्स काढणं गरजेचं आहे त्या ठिकाणीला. ओके, चला आता बघू आपण की राज्यामध्ये वेगवेगळ्या सेक्टरची ग्रोथ काय सांगितलेली. इकॉनॉमिक सर्वे वाचत असताना आपल्याला असं दिसतं की राज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांची जी ग्रोथ आहे तर ती ॲग्रिकल्चर सेक्टरसाठी आपण किती सांगितलेली, इकॉनॉमिक सर्वेने किती सांगितली 8.7%, इंडस्ट्रियल सेक्टरसाठी ती सांगितलेली आहे 4.9% आणि सर्व्हिस सेक्टरसाठी ती सांगितलेली आहे 7.8%, है ना. आता यामध्ये आपल्याला असं दिसतं की ॲग्रिकल्चर सेक्टरची जी ग्रोथ आहे ती सर्वात जास्त आहे, है ना, हे बरोबर बी आहे.
चालू आर्थिक वर्षामध्ये पाऊस हा बऱ्यापैकी पडले, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा सरासरीपेक्षा जास्तच पडलेला आहे, है ना. साधारण 115-116% आपल्या राज्यामध्ये पाऊस पडलेला आहे आणि या चांगल्याच पावसामुळे आपल्याला असं दिसतं की कृषी उत्पादन जरा जास्तच झालेलं आहे. मागच्या वर्षीला जे कृषी उत्पादन साधारण 3.5% जवळपास होतं, तेच कृषी उत्पादन आता 8.5% जास्त गेलेले आहे. म्हणजे नक्कीच आपल्याला ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये चांगली ग्रोथ झालेली दिसते. पण अशी ग्रोथ आपल्याला उद्योग आणि सेवा क्षेत्रामध्ये दिसत नाही. जरी उद्योग क्षेत्रामध्ये जवळपास 5% आणि सेवा क्षेत्रामध्ये जवळपास 7.8% अशा पद्धतीची ग्रोथ दिसते, पण मागच्या वर्षीपेक्षा हे दोघं क्षेत्रामध्ये जी ग्रोथ आहे ती कमी झालेली आहे, है ना. अशा पद्धतीने आपण सेक्टरल ग्रोथ बद्दल आपल्याला इकॉनॉमिक सर्वे माहिती देतो की सध्याला ह्या चालू वर्षामध्ये 2024-25 ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये सर्वाधिक जास्त ग्रोथ दिसते, तर इंडस्ट्री सेक्टर ज्याला आपण सेकंडरी सेक्टर म्हणतो तिथं सर्वात कमी ग्रोथ दिसते तिघ सेक्टरपैकी. ओके, चला इकॉनॉमिक सर्वे भारत राज्याच्या दरडोई उत्पन्न ज्याला पर कॅपिटा इन्कम असे ओळखतो आपण, तर दरडोई उत्पन्नाबद्दल ते माहिती देत असते, है ना. पर कॅपिटा इन्कम किंवा जे दरडोई उत्पन्न असते बेसिकली राज्याचे टोटल GDP divided by राज्याची टोटल पॉप्युलेशन, हे जे गुणोत्तर असते याला आपण काय म्हणतो, पर कॅपिटा इन्कम, है ना. यांचं जे उत्तर निघेल ते असेल पर कॅपिटा इन्कम मध्ये. साध्या भाषेमध्ये ॲव्हरेज राज्यामध्ये ॲव्हरेज लोक किती उत्पन्न कमवत आहेत त्याचा जो एक आकडा असेल तो म्हणजे पर कॅपिटा इन्कम. हा पर कॅपिटा इन्कम आपल्याला लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड म्हणजे राहणीमानाचा दर्जा सांगत असतो, करेक्ट. जितकी जास्त पर कॅपिटा इन्कम असेल तितकी लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड जास्त असते, जितकी पर कॅपिटा इन्कम कमी असेल तितकं लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड कमी असणार आहे त्या ठिकाणीला. तर मग राज्याची काय स्थिती आहे, तर मागील वर्षापेक्षा 2023-24 पेक्षा 2024-25 म्हणजे ह्या वर्षाला आपलं जे दरडोई उत्पन्न आहे पर कॅपिटा इन्कम हे वाढलेलं आहे. हा ग्राफ दिसतोय तुम्हाला, दरडोई उत्पन्न कसं दिसतं आपल्याला, वाढत असताना दिसतंय. 2023-24 ला जे 2,78,000 होतं तेच चालू वर्षाला 2024-25 ला 3,09,000 इतकी पर कॅपिटा इन्कम वाढलेली असा राज्य सरकारचा दावा आहे त्या ठिकाणी. ओके, म्हणजे आपल्याला इकॉनॉमिक सर्वे असं सांगतो की मागील वर्षापेक्षा ह्या वर्षीला राज्यामध्ये लोकांचं जे ॲव्हरेज उत्पन्न आहे ते काय झालेलं आहे, वाढलेलं आहे त्या ठिकाणीला, है ना. तर अशा पद्धतीनं महत्वाची इन्फॉर्मेशन आपल्याला इकॉनॉमिक सर्वेमधनं भेटत असते. अजून इकॉनॉमिक सर्वे आपल्याला काय सांगतो, तर इकॉनॉमिक सर्वे आपल्याला सांगतो की अर्थसंकल्पीय अंदाज, बजेटरी त्या ठिकाणी ते आपल्याला एस्टिमेट सांगत असतात, है ना.
की अर्थसंकल्प कसा आहे, ह्या वर्षीचा चालू आर्थिक वर्षाचा जो अर्थसंकल्प असेल तो कसा असेल, ते त्याच्यात सांगितलं त्यांनी महसुली खर्च जो असेल साधारण 5,20,000च्या जवळपास असेल. मी राऊंड ऑफ सांगतो तुम्हाला डेटा. ओके, जी महसुली म्हणजे रेव्हेन्यू इन्कम असेल ती किती असेल, 5 लाखाच्या जवळपास असेल. तर 5,20,000च्या जवळपास खर्च आहे आणि 5 लाख कोटी रुपयाच्या जवळपास काय कमाई आहे महसुली. आपण इथं फक्त रेव्हेन्यू इन्कम आणि एक्सपेंडिचर बद्दल बोलतोय आणि याच्यातून जो तूट निघालाय त्याला आपण म्हणतो रेव्हेन्यू डेफिसिट. रेव्हेन्यू डेफिसिट म्हणजे खर्च वजा कमाई. 5,20,000 मधनं 5 लाख रुपये वजा केले की जे असेल त्या रेव्हेन्यू डेफिसिट, याला पर्सेंटेजमध्ये काउंट केलं तर तो किती निघतोय, 0.4%. महाराष्ट्राच्या GDP, ज्याला GSDP म्हणतात, महाराष्ट्राच्या GDPच्या 0.4% आपल्याला महसुली तूट सापडते. तेव्हाच महाराष्ट्राच्या टोटल GDPच्या 2.4% आपल्याला राजकोषीय तूट, म्हणजे सरकारची टोटल कमाई आणि सरकारचा टोटल खर्च याच्यातला जो भेद आहे तो टोटल एक्सपेंडिचर आणि टोटल इन्कम, टोटल एक्सपेंडिचर आणि टोटल इन्कम याच्यातला हा जो गॅप आहे ना, याला आपण म्हणतो डेफिसिट. याला आपण काय म्हणत असतो, तूट, इंग्लिशमध्ये डेफिसिट, करेक्ट. हा जो डेफिसिट आहे राजकोषीय तूट, तो टोटल GDPच्या 2.4% सांगण्यात आलेला आहे ह्या वर्षीच्या आर्थिक अहवालामध्ये, बरोबर. आता हा जो डेफिसिट आहे, हा डेफिसिट भरून काढण्यासाठी राज्य सरकारला कर्ज घ्यावं लागते. कर्ज घेऊन आपण इतके खर्च काय करत असतो, पूर्ण करत असतो. मग ज्यावेळेस कर्जाबद्दल आपण बोलतो तो राज्याचा कर्जाचं चित्र कसं आहे त्याच्याबद्दल पण इकॉनॉमिक सर्वे काय करतोय, छोट्या पद्धतीने आपल्याला माहिती देतो की राज्यामध्ये जितका कुठला खर्च होतोय महसुली खर्च, त्या महसुली खर्चाच्या जवळपास 17% आपण काय बघतोय, डेट आणि इंटरेस्ट पेमेंटवरती करण्यात आलेला खर्च आहे. 7.3% ऑफ the total expenditure, संपूर्ण खर्चाच्या 7.3% हा जो 17.33% हा जो खर्च आहे ना, हा फक्त आणि फक्त घेतलेले कर्ज वापस करण्यासाठी आणि त्यावरचा जो इंटरेस्ट आहे त्याला वापस करण्यासाठी आपण करतोय त्या ठिकाणी. हा खूप मोठा खर्च आहे, है ना, 7.3% म्हणजे तरी आपण साधं जरी म्हटलं तरी 1/6 तितका तो खर्च येतो, म्हणजे 6 पैकी 1 रुपया आपण फक्त जुने कर्ज वापस करण्यासाठी वापरत असतो. ओके, कृषी क्षेत्राबद्दल सुद्धा ह्यावेळचा जो इकॉनॉमिक सर्वे तो एक विशेष माहिती देतो. ह्या वर्षीच्या आर्थिक, ह्या जे चालू आर्थिक वर्ष आपलं, या चालू आर्थिक वर्षामध्ये आपल्याला चांगल्या पावसामुळे शेतीचं उत्पादन वाढलेलं दिसतंय वेगवेगळ्या सेक्टरमध्ये, शेतीच्या अलाइड ॲक्टिव्हिटीजमध्ये पण आपल्याला ते उत्पादन वाढताना दिसतंय. पण ह्या शेती क्षेत्रामध्ये जर आपण 1970-71 पासून 2021-22 पर्यंतचा आपण लागवडी क्षेत्राचा जर डेटा बघितला तर आपल्याला अशी माहिती भेटते की जे लागवडी क्षेत्र आहे ते काय झालेलं आहे, कमी झालेलं आहे. 1970-71 मध्ये सर्वे केला असता असं दिसलं की 4.28 हेक्टर हे सरासरी लागवडी क्षेत्र होतं राज्यामध्ये, जे की 2021-22 मध्ये घटून किती झालेलं आहे, 1.23 हेक्टर. आता हे घट होण्यामागे पॉप्युलेशन एक महत्वाचं कारण आहे, पण सर्वे आपल्याला ही एक इन्फॉर्मेशन देतो की मागच्या साधारण 50 वर्षामध्ये आपल्याला असं दिसतं की राज्यामध्ये जे लागवडी क्षेत्र आहे, कृषी लागवडी क्षेत्र ते कमी होताना दिसतंय. राज्याच्या वीज निर्मिती क्षेत्राबद्दल पण सांगितलं. वीज निर्मिती क्षेत्र राज्यामध्ये खूप महत्वाचं असते, कारण की कुठल्या राज्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात पॉवर कन्झम्पशन होते, विजेचं कन्झम्पशन होते, त्या आधारावर अंदाजा बांधता येतो की त्या राज्यामध्ये किती जास्त ग्रोथ होणार आहे, बरोबर. त्यामुळं इकॉनॉमिक सर्वे आपल्याला वीज निर्मिती क्षेत्राबद्दल पण माहिती देताना सापडतो. राज्यामध्ये जी एकूण क्षमता आहे वीज निर्मितीसाठी ती एकूण क्षमता 38,601 मेगावॅट इतकी सांगण्यात आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे डिव्हिजन दिसत आहेत की औष्णिक विद्युत, अपारंपरिक ऊर्जा, जलविद्युत आणि वायू ऊर्जा यांचं वेगवेगळं प्रमाण दिलेलं आहे. आपल्याकडे एक चार्ट आहे की थर्मल पॉवर आपल्याला किती दिसते, मेजॉरिटीमध्ये 52.8%. सर्वात जास्त राज्यामध्ये जितकी कुठली ऊर्जा उत्पादन होते त्याचा सर्वात मोठा वाटा कशाचा आहे, तर थर्मल म्हणजे कोळशाने जी वीज उत्पादन होते त्या एनर्जीचा सर्वात मोठा वाटा आहे. जो सेकंड आपल्याला बिगेस्ट शेअर दिसतोय तो रिन्युएबल एनर्जी म्हणजे अक्षय ऊर्जा. याच्यामध्ये आपण हायड्रो पॉवर कन्सिडर करू शकतोय, त्याच्यानंतर सोलर एनर्जी, विंड एनर्जी अशी जी कुठली सोर्सेस आहेत है ना, ज्याला अक्षय ऊर्जा आपण म्हणतो, इंग्लिशमध्ये रिन्युएबल एनर्जी. तर ऑलमोस्ट 32% राज्यामध्ये जितकं बी एनर्जी उत्पादन होतंय, जितके बी वीज उत्पादन होत आहे, त्याच्या 32% जे उत्पादन आहे ते फक्त आणि फक्त कुठून होत आहे, आपलं रिन्युएबल एनर्जीमधून होतंय. उर्वरित मग बाकी सेक्टर दिलेले, जसं हायड्रो पॉवर, हे लार्ज हायड्रो पॉवर असतात बरं का. लार्ज हायड्रो पॉवर किती, 7.9%, जवळपास 8% आणि 7.3% गॅस पॉवर. अशा पद्धतीनं आपल्याला एक चार्ट दिसतोय जो आपल्याला सांगतो की राज्यामध्ये ऊर्जा उत्पादन कशा पद्धतीनं केलं जात आहे. ओके, याशिवाय जो बजेट आहे तो वार्षिक कर्ज आराखडा पण आपल्याला द्यायचा असतो है ना. वार्षिक कर्ज आराखडा म्हणजे काय की राज्य सरकार अख्ख्या वर्षभरामध्ये किती कर्ज घेत आहे आणि त्या कर्जाचं डिस्ट्रीब्युशन कसं होतंय है ना. साधारण 7,25,000 कोटी रुपयाचं कर्ज असणार आहे.
राज्य सरकारच्या डोक्यावर ह्या चालू आर्थिक वर्षामध्ये जे टोटल कर्ज असणार आहे, एकूण कर्ज बरं 7,25,000 कोटी रुपयापर्यंतचं त्यांच्या डोक्यावर कर्ज चढणार आहे आणि त्यात कृषी क्षेत्राचा हिस्सा 24.4% असेल आणि MSME ज्याला सूक्ष्म लघु मध्यम उद्योग, मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस आपण असं म्हणत असतो, त्याचा हिस्सा जवळपास 60.7% असणार आहे. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्राचा आपल्याला कर्जाचा संपूर्ण एक आराखडा एक शॉर्टमध्ये इकॉनॉमिक सर्वेने दिलेला आढळतो आपणास. ओके, बरं, ज्ञानज्योती एज्युकेशनतर्फे जेही मुलं ह्या वर्षीची MPSC 2025 याचा प्रयत्न करणारे, याच्यासाठी तयारी करणारे, अशा संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी मोफत फ्री ऑफ कॉस्ट एक आन्सर रायटिंग स्किल प्रोग्राम त्या ठिकाणी आयोजित करत आहे. या आन्सर रायटिंग स्किल प्रोग्राममध्ये आपल्याला ह्या ठिकाणीला आन्सर रायटिंग फ्रीमध्ये आन्सर रायटिंग प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. त्यानंतर त्याची चेकिंग करून त्याच्यावर एक फ्री मेंटरशिप पण प्रोव्हाइड करण्यात येणार आहे की तुमचे आन्सर तुम्ही कसे सुधारू शकतायत, कशा पद्धतीने तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट तुम्ही करू शकताय, तर अशा एक फ्री मेंटरिंग पण त्या ठिकाणीला प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. ओके, अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकतायत 9975806127. हाच नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे, 9975806127. या नंबरवर तुम्ही कॉल केला असता तुम्हाला संपूर्ण प्रोजेक्ट ह्या कोर्सबद्दलची संपूर्ण माहिती भेटेल. शिवाय ज्ञानज्योती चॅनलवर जर तुम्ही गेलात यूट्यूबवर तर तुम्हाला त्या चॅनलवर विषयांची तयारी कशी करावी याच्यावर सेपरेट व्हिडिओ सापडणार आहेत. त्यामध्ये तुम्ही ऑप्शनल कसा निवडावा हाही व्हिडिओ बघू शकतात आणि ऑप्शनल निवडण्यासंबंधी तुमच्या मनात कुठलीही शंका असेल तर 9975806127 ह्या नंबरवर तुम्ही फक्त संपर्क करा, तुम्हाला हवी ती माहिती त्या ठिकाणीला प्रोव्हाइड करण्यात येईल. धन्यवाद.